श्री पार्वती पतये हरहरमहादेव. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव हे सबंध विश्व चालवत असतात. त्यांच्या तेजस्वी देवत्व ऊर्जेने प्रत्येक कण, प्राणी मात्र, मानव, निसर्ग, वायू, जलतत्व सर्वत्र कार्यरत असतात. असे म्हणतात, ब्रह्मा हे निर्माता, विष्णू हे प्रशासक आणि महेश हे संहारक आहेत. महेश म्हणजेच श्री भगवान शिवशंकर. अशी मान्यता आहे की मृत्यूनंतर आपल्याला आपला पुढील मार्ग सुखकर करायचा असेल तर आयुष्यामध्ये भगवान शिवशंकरांची सेवा, उपासना, आराधना करावी. पूर्ण वर्षभर आपण भगवान शिवांची सेवा केली पाहिजे. त्यातील अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजेच महाशिवरात्र. असे म्हणतात, भगवान शिव रात्रीच्या प्रहरी विश्रांती घेतात. त्या प्रहराला म्हणजेच शंकराच्या या विश्रांतीच्या वेळेला महाशिवरात्र असे म्हटले जाते. या दिवशी शिवतत्व हे नेहमीपेक्षा एक हजार पटींनी जास्त कार्यरत असते. यंदा महाशिवरात्र ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. उपवास, पूजा आणि जागरण ही महाशिवरात्र व्रताची तीन प्रमुख अंगे आहेत. या दिवशी महादेवांची मनोभावे पूजा, पूर्ण दिवस उपवास आणि रात्री जागरण करून भजने, स्तोत्रे ही सेवा केल्याने मनुष्याच्या आयुष्यातील सर्व अडचणी, चिंता दूर होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. कुमारिकांना मनासारखा जोडीदार तसेच विवाहित स्त्रियांचे सौभाग्य वाढते. म्हणून प्रत्येकाने हे महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हे व्रत केले जाते. भगवान शिवांची षोडशोपचारे मनोभावे पूजा करण्यासाठी हा दिवस खूप आणि खूप महत्त्वाचा मानला जातो. असे म्हणतात की या दिवशी शिवपार्वतींचा विवाह झाला होता, त्यामुळे दोघांच्याही पूजेला या दिवशी अत्यंत महत्त्व आहे. यंदा फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी प्रारंभ हा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून ते चतुर्दशी समाप्त ही सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी होत आहे. म्हणजेच सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार ह्या दिवशीच महाशिवरात्रीचे व्रत केले जाणार आहे. ह्या दिवशी पूजा केव्हा करायची आहे, म्हणजेच पूजेचा मुहूर्त काय असणार आहे, तर तसे तर पूजेसाठी चार प्रहर सांगितले गेलेले आहेत. प्रत्येकालाच अगदी त्याचप्रमाणे पूजा करणे शक्य नाही. साधारणपणे अगदी सोप्या पद्धतीने प्रत्येकजण नेहमीच पूजा करत असतो, त्याप्रमाणे सकाळी लवकर उठून शिवांची पूजा करायची आहे.
शक्यतो दुपारी बाराच्या आत आणि अगदीच शक्य नसेल तर दुपारी चार नंतर पूजा केली तर चालते. पण आपल्याला ज्या सेवा करायच्या आहेत म्हणजेच शिवांची स्तोत्र, मंत्र किंवा पारायण करायची आहेत ती शक्यतो सकाळी लवकर उठून पूजा करूनच करावीत, कारण सकाळचे वातावरण अत्यंत आल्हाददायक असते, उत्साहाचे असते. त्यामुळे ह्या सर्व सेवा सकाळीच कराव्यात. पूजेसाठीचे साहित्य आदल्या दिवशीच आपण आणून ठेवायचे आहे व पूजेची तयारी करून ठेवायची आहे. म्हणजेच सकाळी पूजा आपल्याला शांतपणे करता येते आणि ठरवल्याप्रमाणे ज्या सेवा करायच्या आहेत त्या देखील आपण व्यवस्थितपणे करू शकतो. साहित्यामध्ये पूजेसाठीचा पाट, चौरंग हा आदल्या दिवशी स्वच्छ धुवून पुसून ठेवायचा आहे. त्यानंतर त्यावरती टाकण्यासाठीचे जे पांढरे वस्त्र आहे ते देखील काढून ठेवायचे आहे. नसेल तर बाजारातून विकत आणायचे आहे. शिवरात्र असल्याने बाजारामध्ये महादेवांना पूजेसाठी लागणारी सर्व वस्तू, त्याचप्रमाणे पांढरी फुले, बेलफळे, बेलाची पाने इत्यादी गोष्टी ह्या बाजारामध्ये आलेल्या असतात. त्याप्रमाणे आपण आदल्या दिवशीच आणून ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या भागांप्रमाणे किंवा गावाप्रमाणे किंवा घरामध्ये इतर काही गोष्टी पूजेसाठी लागत असतील तर त्या देखील आपण आणून ठेवायच्या आहेत. साधारणपणे पांढरी फुले, बेलफळ, बेलाची पाने, भस्म, पांढरे तांदूळ इत्यादी गोष्टी वाहिल्या जातात. त्याप्रमाणे पांढरी वस्त्रमाळ करून ठेवावी, पूजेमध्ये व्हावी. व्रताच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. सकाळी उठल्यापासून मनामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचे नामस्मरण करायचे. स्नान करून दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर पूजेची जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवून त्यावरती पांढरे वस्त्र टाकायचे आहे. त्यावरती गणपती स्वरूप सुपारी घेऊन पंचामृताने पाण्याने अभिषेक करून वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नम कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा असे म्हणत त्या सुपारीची छोट्याशा तांदळाच्या राशीवरती स्थापना करायची आहे. त्याला हळद, कुंकू, अक्षता, लाल फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर शिवपिंड ताम्हणामध्ये घेऊन शिवपिंडीवरती प्रथम पाण्याने, गंगाजलाने व पंचामृताने स्नान घालायचे आहे. त्यानंतर पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचे आहे. जर तुम्ही रुद्राभिषेक करणार असाल तर अभिषेक पात्र ठेवून पाण्याने, गंगाजलाने पंचामृताची धार चालू ठेवायची आहे आणि रुद्राभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत अभिषेक करून झाल्यानंतर पिंड ही पाटावरती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर पिंडीला चंदन लावायचे, भस्म लावायचे. भस्म हे शिवांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी भस्म जरूर व्हायचे आहे. त्यानंतर पांढरे तांदूळ, पांढरी फुले व्हायची आहेत, वस्त्रमाळ घालायची आहे, बेलफळे, बेलाची पाने व्हायची आहेत, मनोभावे प्रार्थना करायची आहेत. बेलाची पाने संकल्प करून अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ किंवा जर शक्यच असेल तर एक हजार एक अशी देखील तुम्ही बेलाची पाने या दिवशी शंकरांना वाहू शकता. प्रत्येक पान वाहत असताना शंकरांचा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल तो किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत पान व्हायचे आहे. त्यानंतर फळांचा, दुधाचा, मिठाईचा नैवेद्य शिवशंकरांना दाखवून घ्यायचा आहे. धूप दीप लावायचा आहे. त्यानंतर प्रथम गणपतीची आरती करायची, त्यानंतर महादेवांची आरती करायची. आरतीनंतर कापूर हा जरूर जाळावा. महादेवांना कापूर आरती अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी कापूर आरती जरूर करावी. त्यानंतर तुम्ही ज्या सेवा करणार आहात त्या सेवा कराव्यात. सेवेमध्ये शिवलीलामृत, रुद्राभिषेक, शिवनामावली, शिव शिवस्तोत्रांचे पठण, त्याचप्रमाणे शिवमंत्रांचे पठण करून घ्यायचे आहेत. अगदीच काही शक्य नसेल तर निदान ओम नमः शिवाय हा अत्यंत प्रभावी मंत्राचा एकशे आठ वेळा तरी जप करायचाच आहे. पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. उपवासामध्ये शक्यतो फळे खावीत. तुम्हाला जर काही आरोग्याच्या तक्रारी असतील तर तुम्ही साबुदाणा खिचडी, साबुदाण्याची खीर, राजगिराचे लाडू, दूध, फळे इत्यादी खायचे आहे. काही ठिकाणी या दिवशी भगर खाल्ली जात नाही, ती भातासमान मानली जात असल्यामुळे या दिवशी भगर ही वर्ज्य केलेली आहे. तरी देखील तुमच्या भागाप्रमाणे, घरातील पद्धतीप्रमाणे तुम्ही आहार हा घ्यायचा आहे. या दिवशी माता पार्वतीची देखील विशेष पूजा केली जाते. माता पार्वतीला अलंकाराचे साहित्य अर्पित करायचे आहेत. त्याचप्रमाणे तिला गजरा देखील व्हायचा आहे. शंकर पार्वतींचा फोटो असेल तर पूजेत तो देखील ठेवायचा आहे. नसेल आपल्या देवघरातील अन्नपूर्णा माता ही दे पार्वतीचेच रूप असल्याने अन्नपूर्णा मातेची पूजा करून घ्यायची आहे. संध्याकाळी भगवान शिव हे समाधी रूपात असल्याने त्यांना प्रसन्न करण्यासाठी जागरण केले जाते. शिवतत्व आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी शिवांची स्तोत्रे, मंत्रे, भजने म्हटली जातात. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. ओम महादेवाय विद्महे रुद्रमूर्तये धीमहि तन्नो शिव प्रचोदयात. ओम पार्वतीपतये नमः. हे काही शिवांचे मंत्र आहेत. त्यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करावा.
महाशिवरात्रीचा दिवस हा इतर शिवांच्या व्रतांपैकीच अत्यंत आवडीचा असा दिवस आहे आणि प्रत्येक शिवभक्तासाठी तो नेहमीच विशेष असतो. आपण श्रद्धेने मनोभावे केलेल्या सेवेचे, उपवासाचे, उपासनेचे, ध्यानाचे भगवान शिवशंकर भोलेनाथ हे नक्कीच फळ देतात. हे सर्व केल्याने वातावरण अगदीच भक्तिमय बनून जाते. संपूर्ण देशभरामध्ये हा दिवस अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. जागोजागी कार्यक्रम केले जातात. अनेक मंदिरांमध्ये सजावट केली जाते. शिवपिंडीला देखील वेगवेगळ्या प्रकारे म्हणजेच फुलांनी, पानांनी, ड्रायफ्रुट्सने, फळांनी सजवले जाते. मोठ्या प्रमाणामध्ये धूप दीप लावून मोठ्या गजरात आरती केली जाते. वेगवेगळ्या स्तोत्रांचे, मंत्रांचे व पारायणांचे आयोजन केले जाते. ज्या पद्धतीने आपण घरामध्ये शिवांची पूजा करतो, आपल्या घरामध्ये शिवपिंडीची पूजा करतो, त्याचप्रमाणे ह्या दिवशी आपल्या घराशेजारील मंदिरामध्ये देखील जाऊन आपण महादेवांचे दर्शन घ्यायचे आहे. तिथे देखील जल अर्पण करायचे आहे, दूध अर्पण करायचे आहे आणि शिवांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. असे म्हटले जाते की मंदिरामध्ये तर हे तत्व अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या दिवशी जागृत असते, कारण इथे स- सर्वजण मिळून इथे आपण पूजा अर्चना करत असतो, मंत्रांचा जप करत असतो, त्यामुळे त्या लहरी तिथे जास्ती प्रमाणात उत्पन्न झालेल्या असतात. म्हणूनच मंदिरामध्ये जाऊन देखील आपण महादेवांचे दर्शन जरूर करावे. अशा प्रकारे महाशिवरात्रीचे व्रत केल्याने साधकाच्या आयुष्यातील सर्व दुःखे, चिंता, अडचणी दूर होतात, सर्व मनोकामना पूर्ण होतात, अविवाहितांचे विवाह होतात आणि विवाहितांचे संसार सुखा समाधानाने पार पडतात. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.